नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचा स्वागत आहे. maza hosil na या मालिकेचे प्रमुख कलाकार विराजस कुलकर्णी आणि गौतमी देशपांडे आहेत. ही मालिका अनिकेत साने दिग्दर्शित झी मराठी वाहिनीवरील एक प्रसिद्ध मालिका होती. ही मालिका सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता प्रसारित होत असून तेरा जुलै दोन हजार वीसपासून सुरू होती. ही मालिका विराजस आणि गौतमी देशपांडे यांची खूप प्रेमळ कथा आपल्यासमोर सादर केलेली आहे. सोबतच मराठी संस्कृती ह्या मालिकेच्या माध्यमातून मराठी रसिकांच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. maza hosil na या मालिकेतील आदित्यची भूमिका साकारणारा अभिनेता विराजस कुलकर्णी दिसायला खूप सुंदर आहे. विराजस सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतो आणि वेगवेगळे फोटो शेअर करत असतो, पण त्याच्या फोटोपेक्षा त्याने टाकलेल्या कॅप्शनची चर्चा जास्त असते. विराजस आणि गौतमी देशपांडे यांची आदित्य आणि सई ही जोडी दोन हजार वीस एकवीस साली टी व्हीवर खूप गाजली, परंतु एक वर्षा अगोदर ही मालिका बंद झालेली आहे. maza hosil na ही मालिका तुम्हाला आवडायची का ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या मराठी चॅनल मराठी सिने सितारेला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.